आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नागपूर रेल्वे स्थानकावरून नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवतील. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूर सिकंदराबाद, पुणे हुबळी आणि कोल्हापूर पुणे मार्गाचा समावेश असलेल्या 3 वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी नागपूर रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. विदर्भाच्या दृष्टीनं महत्वाची नागपूर सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेस चंद्रपूर आणि बल्लारशाह या दोन औद्योगिक शहरांना जोडेल. नागपूर रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 8 वर होणाऱ्या कार्यक्रमाला मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार आहे. नागपूर हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसची मागणी चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी रेल्वेमंत्री अश्विनीकुमार वैष्णव यांना केली होती. आज चंद्रपूर इथं संध्याकाळी 6:20 आणि बल्लारशाह इथं संध्याकाळी 6:40 नागपूर हैदराबाद वंदे भारत एक्सप्रेसचं स्वागत केलं जाणार आहे. अतिजलद, अत्याधुनिक आणि आरामदायक वंदे भारत एक्सप्रेस ही 20 डब्यांची राहणार आहे. नागपूर ते सिकंदराबाद हे 578 किलोमीटर अंतर ताशी 130 किलोमीटर वेगानं ही पार करेल. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत एक्सप्रेसला एकूण 5 थांबे देण्यात आले आहे. वंदे भारत एक्सप्रेस नागपूर इथून सुटल्यानंतर सेवाग्राम, चंद्रपूर, बल्लारपूर, रामगुंडम, काझीपेठ इथं प्रवाशांना घेऊन सिकंदराबादला पोहोचणार आहे. देशभरात आज ईद ए मिलाद उन नबी उत्साहात साजरं होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. प्रेषित मोहम्मद पैगंबरांनी प्रत्येकाला प्रेम आणि बंधुत्वाच्या भावनांना बळ देण्यासाठी प्रेरित केलं. त्यांनी समाजात दया, मानवतेचा प्रसार केला असं सांगून राष्ट्रपतींनी मुस्लिम समुदायाला पवित्र कुराणातील शिकवण आत्मसात करण्याचं आवाहन केलंय. राज्यात स्पर्धा परीक्षा देणारा विद्यार्थी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर आहे. स्पर्धा परीक्षेत होणारा विलंब, त्यातून विद्यार्थ्यांमध्ये झालेला असंतोष यात मार्ग काढणं अत्यावश्यक असल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय. त्यांनी यासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे वेळ मागितली आहे. यासंदर्भातील माहिती पवार यांनी आपल्या एक्स खात्यावर दिली आहे. संशोधन आणि तंत्रज्ञानाची जोड देत कृषी अर्थव्यवस्थेला पाठबळ द्यावं लागेल असं आग्रही मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. राष्ट्रीय अभियंता दिनानिमित्त काल COEP तंत्रज्ञान विद्यापीठ आणि COEP माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. केंद्राचा सहकार विभागानं आणलेल्या नवीन कायद्यानुसार सहकारी संस्थांना 151 प्रकारचे विविध व्यवसाय करण्याला परवानगी दिली आहे. संस्थांच्या अध्यक्षांनी आणि संबंधितांनी या योजनांची माहिती घेऊन योजना राबवण्याचं आवाहन राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलं. ते काल पुणे इथं एका कार्यक्रमात बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.